रवींद्र देशमुख जवळ दोन दिवसापासून जे काही सोशल मीडियावरती व्हायरल होते त्याच्या संदर्भात माझा आणि सतत गुंधाचा एक व्यक्तीचा व्यवहार आहे तो व्यवहार कशा पद्धतीचा आहे त्याच्या संदर्भात ते मी आता प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यात मी सविस्तर सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत आता या सदर व्यवहारात माझा वैयक्तिक व्यवहार आहे त्या तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा कुठलाही संबंध नाही आणि याच्या संदर्भात तुमचे जर प्रश्न असतील फेच नोटमध्ये मी सगळं दिलेलं आहे तर बाकीचे जे प्रश्न असतील माझे वकील साहेब जे आहेत संग्राम नोंदर जे माझं सगळं कायदे विषय खाच्या संदर्भात परत साधारण जे व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये जो करार दिसतोय त्याच्यामध्ये अमोल खताळ विद्यमान आमदार यांचं नाव येते आहे ते कसं आहे अमोल खताळ यांचा ह्या व्यवहाराशी काहीच संबंध नाही मला वाटतं काहीतरी राजकीय हेतूनही ह्या त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींशी संदर्भ जोडलेला असेल परंतु हा व्यवहार व्यक्तिसात त्याचा आणि माझा आहे त्याच्या संदर्भात त्याचा माझा करारनामा झालेला ना आहे त्या करारनाम्यानंतर त्यांनी मला चेक दिलेले आहेत ते चेक बाउंड झाले आहेत दा। बाउंड झाल्यानंतर त्याला नोटीस दिली त्या नोटीसला त्यांनी उत्तर दिलं नाही संदर्भात वकील साहेबांनी तो एकशे अडवतीसमध्ये कोर्टात न्यायप्रविष्ट आहे त्यांचा वेगळा व्यवहार असू शकतो त्यांचा <द्ञागा> व्यवहार असू शकतात त्यांचा <गागा> कुठल्या व्यवहार आमदार ते त्यांचा विषय परंतु त्याचा माझ्या व्यवहाराचा त्याचा काही संबंध नाही आमदारांनी स्वतः सांगतील कोण नाही सांगतील सगळ्या त्यांचा प्रश्न आहे परंतु माझ्या व्यवहारात आमदार अमोल खता पाटील यांचा आणि प्रसाद मुंडा यांचा कुठलाच संबंध नाही आमचा व्यक्तिगत व्यवहार आहे त्याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही आहे आणि तेव्हा राजकीय संबंध त्यांनी लावू नये त्याच्यापेक्षा जास्त आपण बोलू शकतो याच्या आधी पी आय त्यांनी बोलवलं होतं ना दोघांना पी आय साहेबांकडे तक्रारी केलेल्या होत्या बऱ्याच जणांच्या म्हणून पी आय भगवान पुत्र साहेबांनी भगवान मत्र साहेबांनी त्यावेळेस सगळ्या जे काही त्यांच्याकडे तक्रारी गेल्या त्या सगळ्या लोकांना एकत्र बसून त्याचे वडील होतं त्यांना अशी एक बैठक केली होती त्या बैठकीत त्यावेळेस तो उद्योग आलेला त्यावेळेस ते सा, सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ कथा हे होते का तिथे पोलीस स्टेशन होते परंतु सामाजिक कार्यकर्ते आणि पण लोकांनी होतात जसं पी आर बंक होतात तसा ह्या ज्या लोकांच्या काही आमच्यासारख्या अमोल भोंक पण होता त्या हिशोबाने अमोलभावता बैठकी होते अदरवाईज याचा या बैठकीचा आणि राजकारणाचा असा कुठलाही संदर्भ नाही माझं नाव स्वामी प्रसाद विजय राऊते आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं ज जेचे करून ज्याच्यात दिसतं आहे की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस जन मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो सदरचा जो व्यवहार आहे हा दोन हजार तेवीस सालाचा व्यवहार आहे त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते ते शेअर मार्केटमध्ये मा फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे त्याच्याशी माझा व्यक्तिचरित्या काही संबंध नव्हता माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती पण एके दिवशी मला फार अडचण आहे मला शेअर मार्केटमध्ये मा का काही ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का तर मला एक पन्नास लाखाची मदत द्या त्याबद्दल मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परत फेड त्याप्रमाणे मी सहानुभूती कोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी पन्नास लाखाचा धनादेश दिला तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत प्रा पार पडून सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ज्या वेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता तो चेक पेमेंट स्ट्रॉप बाय ड्रॉयर ड्रॉयर असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवून हो सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट झुलळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली हो त्याचं त्यांनी उत्तर दिलं त्याच्यानंतर ठराविक कालावधीत हो त्यांना पैसे परत करायची मुभा होती ती त्यांनी केली नाही नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढं जाऊन एन आय थर्टी एट वन थर्टी एटच्या साह्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं न्याय प्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आपल्या नाही आमचा ह्याच्या ना अमोल भाऊचा रिमार्क आहे ते जे शिफारस पत्र आहे ते मला का अवगत झालं याच्या आधी आणि आत्तापर्यंतच्या कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेत सदर शिफारस पत्र ना माझ्यासमोर आलं होतं ना पोलीस स्टेशन मध्ये ज्यावेळेस मथुरे साहेबांनी या संदर्भात बरेचसे स्टेक होल्डर्स आहेत पर्सनल कॅपॅसिटी मध्ये सगळ्यांचे नाव देऊ शकत नाही ते तिथे उपस्थित होते त्यावेळेस पण या पत्राचा किंवा या शिफारस पत्राचा उल्लेख झालेला नाही हे मला काल असल्यामुळे या संदर्भात वास्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर यावे म्हणून मी तुमच्या समोर यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत चर्चा आहे काय अमोल तो खाळ आणि माझा व्यक्तिशयरित्या फार कमी संबंध आहे दोन हजार तेवीस मी त्यांना फक्त नावानिष्ठा ओळखत होतो आणि आमदार झाल्यापासून ते आज लगत मी त्यांची माझी कुठली काढतो माझ्या संदर्भात त्यांचा कुठलाही मध्यस्थी किंवा हस्तक्षेप कधीही नव्हता आणि आधी पण नव्हतं ना आत्ता पण नाही हे टोटल प्रकरण हे दोन हजार तेवीस रोजीच न्यायालयीन झालेलं आहे त्यामुळे प्रविष्ट प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप होण्याचा प्रश्न सोपवला हे ॲडवोकेट संग्राम माधोराव जोंधळे संगमने काल सोशल मीडियामध्ये अनिता गुंजा यांच्या दावे काही एक बातमी सोशल मीडियामध्ये जी व्हायरल झाली त्या व्हायरल बातमीमध्ये माझी वकील म्हणून एक नोटीस देखील रेफरन्सला दिलेली आहे त्यामुळं मेड्याचे मला कालपासून फोन आलेत पुन्हा अनेक खासगी व्यक्तीने नागरिकांनी फोन केलेत का त्यांचे विषय काय आहेत ह्या बाबतीची माहिती लोकांना अपेक्षित आहे आणि ती मला देण्यासाठी मला काही अडचणीच नाही म्हणून मी आज या पण उपस्थित आहे आपल्या पत्रकारांच्या विषय असा आहे का आत्ता जे बोललेलं आहे रवींद्र ज्ञानदेव देशमुख हे माझे गेल्या वर्षापासून पक्षकार आहेत गेल्या वर्षी ते माझ्याकडे आले त्यांनी मला एक सांगितलं का प्रसाद अप्पासाहेब गुंजाळ आनंद खाणगाव यांनी माझी फसवणूक केली माझी साधारण त्यांनी देशमुखांच्या म्हणण्याप्रमाणे बत्तीस साडेबत्तीस लाख रुपये देशमुखांनी त्यांना दिलेले आहेत त्याचा करारनामा लिहून दिला आहे प्रसाद जो आहे प्रसाद गुंजाळने घरावरनामा लिहून दिला आहे देशमुखांना आणि त्या पैशाचे पुढे न पाच लाख रुपये एकदा दिले आणि नंतर दो दोन चेक दिले चेक लिहून दिले चे स्वतःच्या अक्षर दिले आणि त्या परत सहित वर्षी असं युष्मानचं म्हणणं त्याप्रमाणे मी त्याला नोटीस पाठवली नोटीस पाठवताना करारनामा वाचता त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे हे पैसे मी पैसे त्यांना दिले आहेत तर गुंजाळ मात्र का मला पैसे देणं आहे त्याचे साडेबत्तीस लाख ते पाच लाख रुपयाचं विशेष त्यामुळं माझी ती जबाबदारी आहे मी ते घेतलेले आहे आणि मी त्यांना बरं तरी आणि कोण रेटेड चेक देत आहोत असं अशा स्वरूपाची नोटीस त्यांना पाठवली डिमांड नोटीस पाठवली जो कायदा आहे त्याप्रे नोटीस पाठवली परंतु नोटीस त्यांनी उत्तर पण दिलं नाही आणि पैसे पण परत केले नाही आणि त्यामुळं मग आम्ही संघर्ष कोर्टामध्ये मी मार्फत दोन देशमुख केसेस दाखल केलेले आहेत ते आता कोर्टापुढे पेंडिंग आहे त्या कॅमेरामॅन मध्ये दिलेल्या अमोल भाऊ पुरव देशमुख यांच्यासमोर कार्यालयामध्ये आम्ही रक्कम दिलेली आहे काय करतो त्या गडारनाम्यामध्ये उल्लेख आहे आहे जर उल्लेख आहे तर अमोल खताळ आणि रवींद्र नाईक गावली साक्षर यांच्या देखत त्या दिलेल्या आहेत यांच्या देखत असं म्हणलेलं आहे परंतु कडानामा मी केलेला नाही कडानामा माझ्या लेखत झालेला नाही त्या ते रायटिंग आहे तसं त्याबद्दल पण त्या रायटिंगमुळं ते साक्षर हे रायटिंग जरी विचारात घेतलं जसेच्या तसं आहे तसं तरी त्याच्यामध्ये त्यांनी ते साक्षर कोण नाही व्यवहार हा दोघांचा आहे रवींद्र देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्यामधला व्यवहार आहे आणि प्रसाद गुंजाळ देशमुखांना पैसे देणं लागतं असा व्यवहार आहे कोणी एखाद्या केसमध्ये साक्षीदार असतं म्हणजे तुम्ही गुन्हेगार नाही होतो एखाद्या मध्यस्थ असतं म्हणजे गुन्हेगार होत नाही साक्षर कोण कोणाचे ना म्हणजे तुम्ही सुद्धा साक्षर असू शकता कोणाचे एखाद्या होते का साक्षीदार हां साक्षीदार होते का नाही ते साक्षीदार नाही त्यांच्या त्या डॉक्युमेंटला सही नाही डॉक्युमेंटला साक्षर वेगळेच आहे अनोय कतारांच्या नावाने जी व्हायरल व्हिडिओ आहे त्यांचाही व्यवहार आहे त्यांचाही व्यवहार आहे नेमके काय आता कालच्या बातमीच्या संदर्भात जर बोलायचं झालं आणि कालचे जे डॉक्युमेंट त्या अनिता गुंजाळांनी सोशल मीडियाला जे दिले हा फक्त देशमुखांच्या व्यवहाराचा विषय आहे एका देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्या व्यवहारापुरताच मारणी तो विषय दाखल उल्लेख केलेला आहे ने नेमकी प्रकरण काय त्यांनी ते नाव उल्लेख केला असेल पण ही पे, तशी पेपर्स काय त्यांनी दिलेले नाही अनिता गुंजाळ यांनी खताळ्यांच्या बाबतीतचे पेपर्स काय डायरेक्ट दिलेले नाही ते बोलताना आता एक छोटी कायद्याची भूमिका आहे पत्रकार म्हणून आपण जाणता काय एखाद्या विषय तुम्हाला करताना एलिगेशन करताना त्याबाबतचं तुमच्याकडे डॉक्युमेंट काय मलाही तुमच्याकडून काही पैसे घ्यायचे असं मी म्हणायचं याला काय अर्थ नाही त्या बाबतीचा पुरावा काय हा द्यायला पाहिजे अनिता गुंजाळांनी जसा कालच्या याच्यात पुरावा आता, आतापर्यंत काही दिलेला नाही आपण अनिता गुंजाळवर काही कारवाई करणार का अनिता गुंजाळचा आता आम्ही कारवाई तर त्या प्रसादवर केलेलीच आहे आमच्या पक्षकारांचा प्रश्न एवढा आम्हाला पैसे रक्कम शिके नाही पण एक स्थानिक आमदारांची बदनामी होत असून त्यामुळं आपण काही भूमिका घेणार का मग स्थानिक आमदारांचा तो निर्णय आहे त्यांनी भूमिका घ्यायची का नाही घ्यायची हा त्यांचा विषय आहे त्यांनी काय भूमिका घ्यावी हा माझा विषय नाही म्हणून म्हणलं तर मी काही काम करू शकतो त्यात काही मला वावू नाही दुसरा प्रश्न यांना होता की आपण म्हटलं की आमदारांचा असं नाही मात्र प्रामुख्याने त्यांचा जो उल्लेख आहे तो त्यांच्या देखील झालाय का आमदारांच्या समोर करारनामा झाला आहे ऍक्च्युली काय आहे की त्यावेळेस ज्यावेळेस आमचा दा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खतळ पाटील हे आमदार नव्हते एक सामाजिक कार्यकर्ते होते आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी जो आमचा जो प्रत्य माझा जो गैवावर झाला मी त्याच्यात त्यांचा उल्लेख आलेला म्हणजे कसा उल्लेख आलाय काय म्हणून उल्लेख आला पैशाच्या वारसंज म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहेत काय आमदाराम साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाहीये कुठेही त्यांचा त्या डॉक्युमेंट वरती त्यांची कुठं सही नाही आहे कुठं फोटो पण नाही आहे आणि कुठं ते त्याचं कागदपत्र नाही तर उल्लेख आल्या म्हणून त्याचा व्यवहाराच्या अमोल व्यवहार होता कागदपत्र होते अमोलच होते का आमदार व्यवहार होताना ना हा कागदपत्र होता व्यवहार नाही काही ते होते का आपण एकत्र होते एकत्र होते का तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं त्यावेळेला आमदार साहेब होते का आणि हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते आ... तुमच्या संघ व्हायला पाहिजे नव्हतं ना जे फेस्टिवल मध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्याबरोबर व्हायला पाहिजे नव्हतं ना साहेबांबरोबर कसं काय झालं मग अमोल खतांचा आणि माझ्या आणि प्रसाद मुंजा जो व्यक्ती कुठेही संबंध नाही त्याचं व्यक्तिगत देणे घेणे त्याच्या संदर्भात प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे त्याच्यात माझा व्यवहार काय आहे त्याच्या संदर्भात काय आहे त्याच्यात अमोल खताळ यांचा तर काही संबंध नाही संबंध नाही आहे परंतु आम्हाला ते आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे त्या तो उल्लेख कसा सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळ का आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला आहे माणूस आजार नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंट मध्ये नाही कुठेही नाव नाही नाही पण तुमची सही आहे ना पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना हे नाव कसं काय आलं त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला डॉक्युमेंट वर तुमची पण सही असेल ना जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंट मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे त्यावेळेला तुम्ही खाली सही केली त्यावेळेला तुम्ही वाचलं नाही का की आमोल खतांचा याच्या संबंधित त्यांचं नाव कसं काय ते आमदार अमोल पाटील आमदार होण्याच्या अगोदर ते सामाजिक कार्यकर्ते होते ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या वकिलचा प्रश्न नाव काय आणि त्या माझं त्यांच्याकडे प्रश्न उठणं होतं होतं पण मला भेटायला तिथं आलेला होता म्हणून तो बोलता परंतु असं नाव टाकू शकतात का समजा मी पण आहे तर माझं नाव तुम्ही तुम्ही एखाद्या असेल तर त्याचा घडला त्यावेळेस आमदारामुळे खता पटली आमदार नव्हते पण तुम्ही टाकणार काय त्याचा प्रश्न निर्माण झाला ते आमदार साहेब आहेत ते आणि म्हणून हा विषय आलेला आहे जर ते सामान्य कार्यकर्ते जर असतील तर एवढा विषय आला ना वकील साहेब त्यांचं बोलण्याचं लोक असाल तर त्यांनी मुळात लेखी प्रश्न उडी दिली याविषयी आणि दुसरा विषय त्यांच्या बोलण्याचा लोक असा दिसत अमोल खताळ हे त्यांचे मित्र म्हणून त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अमोल खताळांचा नाव घेतलं आहे आता नाव घेताना जर सही असेल तर तो माणूस त्या डॉक्युमेंटला जाऊ त्याचं तिची ते त्या डॉक्युमेंटची तिची जवळी जवळीत येऊ शकते असं म्हणते पण अमोल खाताळची त्यांचं मला सही नाही आहे त्यांनी नाव घातले एक मित्र म्हणून नाव घातलंय असं त्यांचं बोलण्याचं मग त्यांची संमती होती तेव्हा नाव टाकताना संमती जर असं विचारलं तर... होतं का त्यांचं संमती जर असती तर डॉक्युमेंट डॉक्युमेंटला जर सही असते तर आपल्याला संमती आहे असं म्हणू शकलो त्यांची ज्या डॉक्युमेंटला सही नाही एखाद्या पार्टीची तुमचं नाव टाकेल तुमची संमती नाही नुसतं नाव टाकलं जे संमती आहे असं म्हणता येईल होते होतं डॉक्युमेंट होते का आता मी वकील म्हणून का मी ते दोबसित नव्हतो माझ्याकडे जे पेपर चालेल त्याप्रमाणे मी केस बनवली माझ्याकडे पेपर आले पेपर मध्ये जे ड्राफ्ट झाला त्या अनुषंगाने मी केस बनवतो आम्ही तर पार्टीचे घरी जात नाही तेव्हा ते बैठक केलं नसतो आम्ही प्रसाद आपंजाळकडून जे घेणं होतं प्रसाद गुंजाळ जो आहे हा फ्युचर ऑप्शन त्याचा जो मी शेअर मार्केटिंग करतो प्रसाद आप, प्रसाद गुंजाळ आपना खांडगव यांचा व्यवसाय जो आहे हा शेअर मार्केटिंगचा आहे शेअर मार्केटिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडवलची गरज पडते आणि यांचे मैत्रीचे जुने आहे साधारण वीस वर्षापासूनचे मैत्रीचे संबंध त्या आधारे त्यांना पैशाची गरज दाखली प्रसादला म्हणून प्रश्न यांच्याकडं साडे पत्तीस लाखाची डिमांड केली गेल्या वर्षी हो आणि ती डिमांड केल्यावर त्यांनी त्यांना पैसे हे एकवीस दहा दिले तेवीस तेवीसचा दिले म्हणजे त्याला आता जवळजवळ पाऊन दोन वर्ष झाली आणि त्यानंतर त्यांनी पंचवीस दहा ला पाच लाख रुपये परत दिले प्रसादने प्रसाद साडेसत्तावीस लाख रुपये राहिले त्या सत्तावीस लाखांचं देण्याची हमी म्हणून त्यांनी हमी मला पक्षा देतो मनाले आणि पोर्ट रेटेड चेक द्यायचे म्हणून करारनामा केला गेला तो केला गेला अठरा तीन चोवीसला ला अग्रीमेंट केलं गेलं जे तुम्ही जे उल्लेख करत प्रसादचं येतो प्रसाद बरोबर माझे पैसे जवळ जवळ होते मला पैसे देणे शक्य आहे तुम्हाला में में दोन पोस्ट डेटेड चेक दिले चौथ्या आणि पाचशे महिने मार्च एप्रिल मी महिन्यात दिले चोवीस मार्च वर्षी एक तेरा लाखाने दिला आणि एक साडे चौदा लाखाने दिला असे दोन चेक आणि ते चेक दिल्यानंतर मी नोटीस प्रमाणे अॅग्रीमेंट प्रमाणे मजकूर जायला तो माझ्याकडे जो लेखी कसा दुसऱ्याकडचं जे लेखी आलेलं होतं होत व्यवहाराबद्दलच त्या व्यवहाराबद्दलचं लेखीच माझ्याकडं डॉक्युमेंट आलं होतं आणि दोन्ही चेक आल्यावर त्यांचं म्हणणं केली संेनेच केलेलं आहे केली आहे त्याप्रमाणे मी त्याला नोटीस पाठवली नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे डिमांड नोटीस पाठवायला लागते नोटीस पाठवली पंधरा दिवसाची मुदत द्यावी लागते त्यांना रिप्लाय पण दिला नाही आणि पैसे पण दिले म्हणून दोन क्रिमिनल दो केसेस प्रसाद मुंड्रा म्हणून पैसे यांना घेत असतील म्हणून मग प्रसाद मुंड्राला आरोपी केलं मी केसेसमध्ये आरोपी म्हणून त्याच्यावर दोन्ही केसेस आणि फरे द्या अशा दोन केसेस दाखल केल्या त्याचबरोबर माझ्या आता जे बसलेले स्वागत प्रसाद डाके त्यांचे देखील गेल्या वर्षीच तेवीस मध्ये पैसेच त्यांच्याकडे पन्नास लाख रुपये कसा मंजारणी घेतलेले त्यांचे पन्नास लाख रुपये घेतले त्यांचे मैत्री आणि देखील पन्नास लाख रुपये घेऊन यांना चेक केला त्यांची देखील केल्याबद्दल पैसे गौन झाले पैसे वटले म्हणून यांनी देखील वकील म्हणून माझ्यामार्फत केस दाखल केली त्यामुळं देशमुखच्या दोन केसेस आणि डागी फॉर्मसर डागी जे केस असे तीन केसेस तसं